इकडे बघ. हे पूर्ण खाद्य खातोय, हे खात नाही यार. खातो का रे? हा हा का नाही? ऐ, आता खातोय. बघा, छोटे मोठे आपले. चल. वर पाय. बघित बघित. आपला कॅप्टन कधी बी हात लाव. इकडे पाय, कॅमेरा पाय ना. आवाज दे, दे आवाज. नाही दे ना. नाही देत म्हणता आम्ही. यांच्यासाठी गाय आणली बघ. पूर्ण दूध यांना देतो आम्ही. पूर्ण दूध पिऊ घालतो मित्रांनो वन टाइम. नाईटला पूर्ण दूध आहे का गोऱ्यासाठीचे आपले. टॉमी बघा आपला. चल, खेळतोय ते, जाऊन दे. बघा ते कुठं घेऊन चाललं बिना कामाचं. तर कसं काय मित्रांनो, हे बघ, लय राग येत. हा नाट करते का?
Bluetooth mode.
कसं ऐकतोय मग. दे आवाज, आवाज दे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास अजून काही दाखवू आपण. आपण फर्स्ट टाइम आता हाणले होते पट्टीला नॉर्मल वखराचे बैला, या बैलात हाणले होते त्यांना. सरळच गेलते मित्रांनो, चांगले निघाल ही अपेक्षा आहे आपल्याला. दोघं पण सरळ पट्टीला पळतात, असे इकडं तिकडं कुठंच जात नाही, एवढी तर गॅरंटी घेऊ शकतो आपण. हां, काही जर अडचण असल्यास काही व्हिडिओ येणार आहे आपले. अजून बी चॅनलला आपल्या 1K झालेले आहे, आपण सेलिब्रेट करणार आहे 1K करूया आपण. चला मग पुन्हा भेटूया, एकदा तुम्हाला झलक दाखवू. कॅप्टन कसं काय अवश्य सांगा आणि व्हिडिओला लाईक करा पहिले. चला.